नमस्कार, आपण पाहत आहात MaharashtraViralNews चॅनल. उमरखेड येथील माहेश्वरी खुले नाट्यगृह येथे सातवी महिला विश्व बौद्ध धम्म परिषद संपन्न. या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष माननीय दादासाहेब शेळके हे होते. दादासाहेब शेळके यांच्या हस्ते निर्भीड पत्रकार सिद्धार्थ दिवेकर यांचा सत्कार, तसेच रमामाता महिला मंडळ, कवी सुमेध घुगरे, प्राध्यापक गजानन दामोदर, शामराव रोकडे इत्यादी अनेक समाज बांधवांचा दादासाहेब शेळके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संविधान रक्षक दादासाहेब शेळके यांचे धुवाधार भाषण.
ज्या ज्या मनुस्मृतीने, ज्या ज्या आरएस विचारधाराने माझ्या सगळ्या बायाला पायाखाली ठेवलं, माझ्या बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून एका फटकारात सगळ्याच बायाला माणसाच्या बरोबरीला आणलं. येणार नाही तुम्हाला. जर ऐकलं कानात उकळतं तेल टाका, विचार करा फक्त. बोललं जीभ कापा, पण बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भारतीय संविधान भाग 3 आर्टिकल 19(1) ए, अभिव्यक्ती स्वातंत्र्य ज्याला म्हणतो. मी जे गाणं गाय, त्यांनी जे गाणं गातात, दादासाहेब शेळके तो भाषण करतोय, आणि तुम्ही जे बसलात की नटून थटून, याला संविधानाचं कलम सांगायला मी, तुम्ही जे बसलात की नाही, तुम्ही तुमच्या मताप्रमाणे साडी नेसलात, तुम्ही ठरविलेल्या टायमाला आलात, हे कशामुळे? आर्टिकल 19(3 मुळे. मायांनो, तुम्ही नटून आलात, तुम्ही कार्यक्रम बघता, हा दादासाहेब शेळके भाषण करतो, गायन गाणे गातात. विचार करा, बाबासाहेबांचं संविधान बदललं तर पुन्हा एकदा गळ्यात मडका आणि ढुंगणाला झाडू आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी मायानो आणि बहिणींना हात जोडून विनंती करतो, जिथं संविधानाला धोका होत असेल तिथं आपण सर्वांनी तयार व्हावं. आणि आपल्यातली जी घाण आहे, दुसऱ्याला जातीवादी म्हणणं सोडून द्या, पोट जात जीवन ठेवून जे आपणच जातीवादी आहोत याची माती करण्याचं काम तुम्हाला आणि मला करावं लागेल, तरच आपल्या धम्माला भवितव्य आहे, अन्यथा
असे रोखठोक मार्गदर्शन दादासाहेब शेळके यांनी केले.
या कार्यक्रमाला शेकडो नागरिकांची उपस्थिती होती.